तर मित्रांनो, एका नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये अतिशय महत्त्वाचे जी के प्रश्न कव्हर केलेले आहेत, जे आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक भरतीसाठी उपयुक्त असणारे प्रश्न असतील आणि त्यामुळे आपल्याला या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे, ही एक रिक्वेस्ट आहे. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर या सुपर क्लासला सुरुवात करण्यापूर्वी एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. या सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्यासमोर असा आहे, महाराष्ट्रातील चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? महाराष्ट्रातील चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्रातील चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र एक स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, आयुष्यमान भारत योजनेत आरोग्य विमा किती लाखाचा आहे ते सांगायचं आहे. आयुष्यमान भारत योजनेमध्ये या ठिकाणी आरोग्य विमा किती लाखाचा आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, आयुष्यमान भारत योजनेमध्ये आरोग्य विमा जो आहे तो पाच लाखापर्यंतचा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, मॅकमोहन हा खालीलपैकी कशाचा एक प्रकार आहे ते सांगायचं आहे या ठिकाणी मित्रांनो. मॅकमोहन हा खालीलपैकी कशाचा एक प्रकार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो, मॅकमोहन हा जो आहे तो एक सीमारेषेचा प्रकार बनलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्यासमोर पाहूया, मॅकमोहन ही रेषा कोणत्या दोन देशादरम्यानची रेषा आहे ते सांगायचं आहे. मॅकमोहन ही रेषा कोणत्या दोन देशादरम्यानची आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, भारत चीन या दोन देशादरम्यानची मॅकमोहन ही एक प्रसिद्ध रेखा बनलेली आहे. पुढचा प्रश्न, अल्ट्राव्हायोलेट या घातक किरणा कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाहीत ते सांगायचं आहे. अल्ट्राव्हायोलेट हे घातक किरण कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नसते? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, ओझोन थर या कारणास्तव अल्ट्राव्हायोलेट हे घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नसतात. पुढचा प्रश्न, राज्यपालाच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे राज्यकारभार कोण सांभाळत असतो ते सांगायचं आहे. राज्यपालाच्या अनुपस्थितीमध्ये कोणती व्यक्ती राज्यपाल म्हणून काम करत असते? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो, मुख्य न्यायाधीश ही जी व्यक्ती आहे ती राज्यपालाच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे एक राज्यकारभार सांभाळत असते. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोणती व्यक्ती जबाबदार असते? ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी कोणती व्यक्ती ही जबाबदार असते? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, ग्रामसेवक ही जी व्यक्ती आहे ती ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामासाठी जबाबदार असणारी एक व्यक्ती बनलेली आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज ट्रेनिंग सेंटर कोणत्या ठिकाणी उभारण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे ते सांगायचं आहे मित्रांनो. पंचायत राज ट्रेनिंग सेंटर उभारण्याचा निर्णय कोणत्या ठिकाणी शासनाने घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, पंचायत राज ट्रेनिंग सेंटर हे जे आहे ते हिरवा बाजार या ठिकाणी उभारण्याचा एक शासनाने निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज ट्रेनिंग सेंटर कोणाला प्रशिक्षण देण्यासाठी उभारण्यात येणार आहे? पंचायत राज ट्रेनिंग सेंटर हे कोणाला प्रशिक्षण देण्यासाठी उभारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, सर्व गावांच्या सरपंचांना पंचायत राज ट्रेनिंग सेंटर हे प्रशिक्षण देण्यासाठी एक उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, निवडणुकीच्या दरम्यान नोटा अधिकार उपलब्ध करून देणारे भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते ठरलेले आहे? निवडणुकीच्या दरम्यान नोटा अधिकार उपलब्ध करून देणारे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, भारतातील महाराष्ट्र हे जे राज्य आहे ते निवडणुकीच्या दरम्यान नोटा अधिकार उपलब्ध करून देणारे भारतातील प्रथम क्रमांकाचे एक राज्य बनलेले आहे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाचे प्रमुख साधने खालीलपैकी कोणकोणती आहेत? ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची प्रमुख साधने खालीलपैकी कोणकोणती आहेत? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, वरीलपैकी सर्वच म्हणजे पाणीपट्टी, घरपट्टी, यात्राकर हे जे सर्व साधने आहेत ती ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची एक प्रमुख साधने बनलेली आहेत. पुढचा प्रश्न, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलामध्ये ग्रामपंचायतीचा वाटा एकूण किती टक्क्याचा असतो ते सांगायचं आहे. गावातून गोळा केलेला जमीन महसुलाचा कर यामध्ये ग्रामपंचायतीचा वाटा एकूण किती टक्के असतो? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलामध्ये ग्रामपंचायतीचा जो वाटा आहे तो एकूण तीस टक्के एवढा झालेला असतो. पुढचा प्रश्न, सरपंच याविषयी अविश्वासाचा ठराव किती सदस्यांचा पाठिंबा असेल तरच या ठिकाणी ठरवता येत असतो? सरपंचाविषयी अविश्वासाचा ठराव सदस्यांचा किती सदस्यांचा पाठिंबा असेल तरच मांडता येत असतो? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो, सरपंचाविषयी अविश्वासाचा जो ठराव आहे तो दोन तृतीयांश सदस्यांचा पाठिंबा असेल तरच मांडता येत असतो. पुढचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील दुर्गापूर व बल्लारपूर ही ठिकाणे कोणती विद्युत केंद्राची आहेत ते सांगायचं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील दुर्गापूर व बल्लारपूर ही कोणत्या विद्युत केंद्राची ठिकाणे आहेत? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, चंद्रपूर जिल्ह्यातील दुर्गापूर तसेच बल्लारपूर हे जे दोन ठिकाणे आहेत ती औष्णिक विद्युत केंद्राची दोन ठिकाणे बनलेली आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे ते सांगायचं आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्राची एक स्थापना झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, वरीलपैकी सर्वच खापरखेडा, बल्लारपूर, दुर्गापूर या सर्व ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्राची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मराठवाड्यातील परळी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? मराठवाड्यातील परळी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, औरंगा सॉरी बीड या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील परळी औष्णिक विद्युत केंद्राची एक स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न, खानदेशातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र भुसावळजवळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे? खानदेशातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र भुसावळजवळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, खानदेशातील एकमेव औष्णिक विद्युत केंद्र भुसावळजवळ फेकरी हे या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या रेल्वे मार्गास महाराष्ट्र एक्सप्रेस असे संबोधले जात असते? खालीलपैकी कोणत्या रेल्वे मार्गास महाराष्ट्र एक्सप्रेस असे संबोधले जाते? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, कोल्हापूर नागपूर या मार्गाला या ठिकाणी महाराष्ट्र एक्सप्रेस असे एक संबोधले जात असते. पुढचा प्रश्न, सर्वच वाहनामध्ये कोणत्या प्रकारचा आरसा हा वापरला जात असतो? सर्वच वाहनामध्ये कोणत्या प्रकारचा आरसा वापरण्यात येत असतो? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. बहि-, बहिर्वर्क हा जो आरसा आहे तो सर्वच वाहनामध्ये वापरण्यात येणारा एक आरसा आहे. पुढचा प्रश्न, वातावरणातील अतिसूक्ष्म कण कोणत्या रंगाचा प्रकाश फेकत असतात किंवा टाकत असतात ते सांगायचं आहे. वातावरणातील अतिसूक्ष्म कण कोणत्या रंगाचा प्रकाश टाकत असतात? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. वातावरणातील अतिसूक्ष्म जे कण आहेत ते निळ्या रंगाचा एक प्रकाश टाकत असतात. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोणती व्यक्ती होते? भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोणती व्यक्ती होते? ऑप्शन क्रमांक मित्रांनो तीन योग्य राहील. राजेंद्र प्रसाद ही जी व्यक्ती आहे ती भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष असणारी एक व्यक्ती बनलेली होती. मित्रांनो, अनअकॅडमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची फ्री टेस्ट सिरीज घेऊन आले आहे, ज्यामध्ये आपल्याला पाच लाखापर्यंतची स्कॉलरशिप मिळू शकते. सर्वात पहिली टेस्ट सिरीज आहे मित्रांनो प्रहार टेस्ट सिरीज. ही आपल्याला राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारी टेस्ट सिरीज आहे. ही टेस्ट सिरीज अकरा डिसेंबरला दहा वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर होणार आहे. तसेच मित्रांनो, विजयपथी संयुक्त पूर्व परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी टेस्ट सिरीज आहे. ही जी टेस्ट सिरीज आहे बारा डिसेंबरला दहा वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर स्टार्ट होणार आहे. आणि मित्रांनो, तिसरी म्हणजे अत्यंत महत्त्वाची कॉम्बॅट टेस्ट सिरीज अनअकॅडमी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. ही जी टेस्ट सिरीज आहे एकोणीस डिसेंबरला दहा वाजता अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर होणार आहे. पन्नास लकी विद्यार्थ्यांना मित्रांनो या ठिकाणी J B L headphone, Google Home Mini आणि अशाच प्रकारचे ॲमेझॉनचे वाउचर देखील मिळणार आहेत. आपल्याला दहा लाख प्लसची स्कॉलरशिप यामध्ये मिळू शकते. जर आपण रँक वनमध्ये आल्या तर आपल्याला शंभर टक्के स्कॉलरशिप मिळू शकते. जर आपण रँक दोन ते दहामध्ये आल्या तर आपल्याला पंच्याहत्तर टक्के स्कॉलरशिप मिळू शकते. तसेच आपण जर रँक अकरा ते पन्नासच्या मध्येत आल्या तर आपल्याला पन्नास टक्के स्कॉलरशिप दिली जाईल. तसेच आपण रँक एकावन्न ते शंभरच्या मधात आल्या तर आपल्याला पंचवीस टक्के स्कॉलरशिप या ठिकाणी दिली जाईल. या टेस्ट सिरीजमध्ये पन्नास क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील आणि वेळ असेल साठ मिनिटाचा. आणि मित्रांनो, कुठल्याही टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला जर एनरोल करायचे झाले तर आपल्याला एक्झाम टेन हा कोड जरूर यूज करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला दहा पर्सेंटेज डिस्काउंट दिले जाईल. तर या सर्व बॅचेचा जो लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपल्याला ज्या टेस्ट सिरीजमध्ये एनरोल करायचं आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये आपण जाऊन अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर एनरोल करू शकता. पुढचा प्रश्न, संत तुकडोजी महाराजांचे कोणते भजन अतिशय प्रसिद्ध आहे? संत तुकडोजी महाराजांचे कोणते भजन हे अतिशय प्रसिद्ध असलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील. संत तुकडोजी महाराजांचे खंजिरी भजन हे जे भजन आहे ते अतिशय प्रसिद्ध असणारे एक भजन बनलेले आहे. तर पुढचा प्रश्न आपल्यासमोर पाहूया. दिग्दर्शक हे मासिक कोणत्या व्यक्तीने सुरू केले होते? दिग्दर्शक हे मासिक खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने एक सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील. बाळशास्त्री जांभेकर यांनी दिग्दर्शक हे मासिक एक सुरू केलेले होते. पुढचा प्रश्न, गरुड हा भारतातील कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे ते सांगायचं आहे. गरुड हा भारतातील कोणत्या राज्याचा राज्यपक्षी आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, भारतातील पंजाब या राज्याचा गरुड हा एक राज्यपक्षी बनलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात जास्त बौद्ध समुदाय कोणत्या राज्यात आढळतो? भारतामध्ये सर्वात जास्त बौद्ध समुदाय कोणत्या राज्यात आढळतो? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, भारतातील महाराष्ट्र या राज्यामध्ये बौद्ध समुदाय हा सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळत असतो. पुढचा प्रश्न, या ठिकाणी शॅम्पेन ही जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळणारी जमात आहे? शॅम्पेन ही जमात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आढळणारी एक जमात आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, निकोबार बेटे या ठिकाणी शॅम्पेन ही एक आढळणारी प्रसिद्ध जमात बनलेली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नाही ते सांगायचं आहे मित्रांनो. खालीलपैकी कोणता ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ग्रंथ नाही आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार योग्य राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अस्पृश्यतेचा अस्पृश्यतेचा प्रश्न हा एक ग्रंथ नाही आहे. आणि तसेच the problem of rupee, who were Shudras आणि कास्ट इन इंडिया हे तीन ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक ग्रंथ बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, वंदे मातरम हे गा गीत गाण्यासाठी बंदी घातल्यामुळे कोणता सत्याग्रह केला होता ते सांगायचं आहे. वंदे मातरम हे गीत गाण्यासाठी बंदी घातल्यामुळे कोणता सत्याग्रह करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, नागपूर ध्वज सत्याग्रह हा जो सत्याग्रह आहे तो वंदे मातरम गीत गाण्यासाठी बंदी घालण्यात आल्यामुळे एक करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, विठ्ठल हे विठ्ठल मंदिर अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून आमरण उपोषण कोणी धरले होते? विठ्ठल मंदिर हे अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून आमरण उपोषण कोणत्या व्यक्तीने धरले होते? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, विठ्ठल मंदिर हे अस्पृश्यांसाठी खुले व्हावे म्हणून साने गुरुजी यांनी एक आमरण उपोषण धरलेले होते. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्त्रियांचे वेतन पुरुषांपेक्षा जास्त आहे? भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्त्रियांचे वेतन हे पुरुषांपेक्षा जास्त आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, दादर नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्त्रियांचे वेतन हे पुरुषांपेक्षा जास्त आहे. पुढचा प्रश्न, वासुदेव बळवंत फडके यांना एडनच्या कारागृहामध्ये कोणी ठेवले होते? वासुदेव बळवंत फडके यांना एडनच्या कारागृहामध्ये कोणी ठेवले होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, वासुदेव बळवंत फडके यांना एडनच्या कारागृह कारागृहामध्ये ब्रिटिशांनी ठेवलेले होते. पुढचा प्रश्न, राज्याचा महाधिवक्ता हा व्यक्ती आपला राजीनामा कोणाकडे देत असतो? राज्याचा महाधिवक्ता हा व्यक्ती आपला राजीनामा कोणाकडे देत असतो? आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आपल्याला कॉमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. एक प्रश्न मी आपल्याला विचारलेला आहे आणि नक्कीच उत्तर येत असेल तर कॉमेंट करा, कारण ज्यांना उत्तर येत नाही ते सर्व विद्यार्थी आपले कॉमेंट नक्कीच पाहतील. तर पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. मग या ठिकाणी महाराष्ट्रातील रेडी बंदरातून कोणत्या देशाला लोह खनिज हे निर्यात केले जात असते? महाराष्ट्रातील रेडी बंदरातून कोणत्या देशाला या ठिकाणी लोह खनिज निर्यात केले जात असते? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य राहील, महाराष्ट्रातील रेडी बंदरातून जपान या देशाला लोह खनिज एक निर्यात केले जात असते. पुढचा प्रश्न, रेड्डी बंदर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? रेड्डी बंदर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये रेड्डी बंदराची एक स्थापना करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व सात एकमेकांना कोणत्या शहरामध्ये छेदत असतात? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व सात कोणत्या शहरामध्ये एकमेकांना छेदत असतात? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, नागपूर या शहरामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व सात एकमेकांना छेदलेले आहेत. पुढचा प्रश्न, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे? संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, संयुक्त मजूर पक्षाची पक्षाची जी स्थापना आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक केलेली आहे. तर पुढचा प्रश्न या ठिकाणी असा आहे मित्रांनो, हिंदी हिंदू मुस्लिम पारसी या स्त्रियांना शिक्षणाची सोय हे कोणत्या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट होते? हिंदू मुस्लिम पारसी या सर्व स्त्रियांना शिक्षणाची सोय करणे हे कोणत्या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट होते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, सेवा सदन या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट हिंदू मुस्लिम पारसी या स्त्रियांना शिक्षणाची सोय करणे हे मुख्य उद्दिष्ट बनलेले होते. पुढचा प्रश्न, स्त्रियांना औषध पाण्याची सोय करणे, गृहकाम शिकवणे हे कोणत्या संस्थेचे उद्दिष्ट होते? स्त्रियांना औषध पाण्याची सोय करणे तसेच गृहकाम शिकवणे हे कोणत्या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट होते? ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील या ठिकाणी, सेवा सदन या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट स्त्रियांना औषध पाण्याची सोय करणे तसेच गृहकाम शिकवणे हे एक मुख्य उद्दिष्ट बनलेले होते. पुढचा प्रश्न, मुक्तिसदन, बालसदन, सेवा सदन, शांती सदन ही सर्व संस्था कोणी स्थापन केलेल्या आहेत? मुक्तिसदन, बालसदन, सेवा सदन हे सर्व संस्था कोणी स्थापन केलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, पंडिता रमाबाई यांनी मुक्तिसदन, बालसदन, सेवा सदन ह्या सर्व सदन एक स्थापन केलेले आहेत. पुढचा प्रश्न, स्त्रियांच्या सुधारणेकरिता आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली होती? स्त्रियांच्या सुधारणेकरिता आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली होती? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो, पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची एक स्त्रियांच्या सुधारणेकरिता स्थापना केलेली होती. तर मित्रांनो, आजचे स्पेशल सुपर क्लास आपल्याला कशी वाटली? मला तर नक्कीच गॅरंटी आहे की आपल्याला आवडलीच आहे आणि त्यामुळे आपल्याला एक सुपर क्लासला लाईक केल्याशिवाय कुठेच नाही जायचं आहे. ही एक रिक्वेस्ट आहे, कारण जे क्वेश्चन्स आपल्यासाठी काढण्यासाठी मला जो टाईम लागत असतो तो पूर्णच्या दिवसच्या दिवस लागत असतो, त्यामुळे. आणि तसेच चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, कारण या चॅनलवरती आपल्याला अतिशय महत्त्वाचे super class daily by daily पाहावयास मिळत असतात. त्यामुळे तर मिळतो एका नव्या स्पेशल सुपर क्लासमध्ये.